सर्वांसाठी आपण त्वचा रोगाच्या समस्या ज्या असतात, केस गळणं, नखांच्या समस्या, त्वचेच्या समस्या, ह्याविषयीचं आज शिबिर आहे. त्या त्वचारोग तज्ज्ञ संतोषजी शिंदे सर यांचा सन्मान.
सचिन.
की मॅडमचं कार्य एकदम चांगलं आहे. ते ऐकून मला एकदम म्हणजे भरून पावलं मी, कारण गेले 17-18 वर्ष ते धामणी आणि अवसरी खुर्द या परिसरामध्ये आपली सेवा देत आहे. पाठी म्हणजे समोरून जे कौतुक होतं ते वेगळ्याच स्वरूपाचं असतं आणि ते आज मला ऐकायला प्रत्यक्ष भेटलं, त्याबद्दल मी अवसरी खुर्द ग्रामस्थ यांचा सर्वांचा ऋणी राहील. त्याचबरोबर आज आपलं जे त्वचारोग शिबिर आहे त्याचा मुख्य हेतू हा आहे की जे बरेच लोक आपले काही कारणास्तव मंचरला येऊ शकत नाही आणि त्वचारोग असं आहे की आजकाल लोक त्याला म्हणजे पहिल्यापासूनच त्वचारोग म्हणजे खरूज, नायटा, इसब, गचकन या 4-5 याच्यातच त्याला पकडले जातं, पण तसं नाही आहे. त्वचा हा शरीराचा सर्वात मोठा अवयव आहे, त्याचं क्षेत्रफळसुद्धा सर्वात मोठं आहे आणि त्वचा हे शरीराचं रक्षण करण्याचं मेन कार्य करतं. आणि रक्षण करत असताना आजकाल वातावरणात वेगवेगळ्या प्रकारचे बदल होत आहे. सारखा पाऊस येतो, ऊन पडलं तर अति ऊन येतं, थंडी पडली तर अति थंडी येते. त्यामुळे वेळोवेळी त्वचेला त्याचं जे बदल करायला पाहिजे किंवा व्यक्तीने जे आपले बदल केले पाहिजे ते करत नसल्यामुळे किंवा शेतकरी माणसाला उन्हातान्हात कष्ट करायला लागतात, मग ते बऱ्याच वेळा आपल्या कामाच्या ह्याच्यात शरीराची काळजी घेतली जात नाही. पायामध्ये कधी कधी पाणी भरताना पण चप्पल घातली जात नाही, काही नाही. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जळवात, इसब किंवा फंगल इन्फेक्शन आणि बऱ्याच वेळा लोक डायरेक्ट मेडिकलमधून औषधे घेतात, आपला आजार काय हे सुद्धा माहीत नसतं. परत कुठल्याही आजाराला एकच ट्यूब क्वाड्रिडर्म बी असे वेगवेगळ्या ठराविक साच्यामधल्या ट्युबा घेतात आणि त्या लावल्या का बरं होतं, बंद केलं का परत होतं. आणि ज्या वेळेला तो पेशंट आमच्यापर्यंत पोहोचतो त्यावेळेला ते त्वचा त्याची ऑलरेडी डॅमेज झालेली असते. मग परत पेशंटची तक्रार ही असते की मलम लावला का आजार बरा होतो, बंद केला का परत येतो. पण त्वचा रोगाच्या संरक्षणासाठी जी पथ्य पाळायची असतात ते समजा उन्हाची ॲलर्जी आहे तर स्कार्फ वापरणे, डोक्यात गोल टोपी वापरणे किंवा समजा फंगल इन्फेक्शन आहे तर जास्त टाईट कपडे वापरायचे नाही. आजकाल सगळे बहुतेक मुलं मुली तरुण पिढी तर जीन्सच्याच पॅन्टी वापरतात, त्यामुळे तो जो घाम असतो तो आतल्या साठला जातो आणि मग त्यामुळे पण वेगवेगळ्या प्रकारचे फंगल इन्फेक्शन होतात आणि त्याला जे प्रॉपर ट्रीटमेंट न घेता लोक स्टेरॉइडच्या क्रीमा लावल्या जातात की ज्याच्यामुळे त्याचा परत परत प्रादुर्भाव होत राहतो.
त्यामुळे हे सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी लोकांनी जर व्यवस्थित त्याची जर शरीराची जशी इतर आपण काळजी घेतो तशी जर त्वचेची काळजी घेतली तर त्वचा रोगापासून पण बऱ्यापैकी म्हणजे मुक्तता मिळू शकते. वातावरणानुसार थोडे चेंजेस करायचे असतात. बऱ्याच वेळा याला गुण आला म्हणून ती टूब दुसरा माणूस लावतो, पण प्रत्येकाचं रंग, रूप, स्वभाव, वजन, उंची, बुद्धी, स्टाईल प्रत्येकाची वेगळी असते. त्याचा लोक विचार करत नाही. मुंबईच्या लोकांची क्रीम लोक गावाकडे वापरतात, पण मुंबईमध्ये दमट हवामान आहे, इथं कोरडं हवामान आहे, त्याचा साधा बेसिक विचार केला जात नाही की ती टूब किती वेळ लावायची. काही काही आजकाल लोक गोरं व्हायच्या क्रीमा लावतात आणि लावून लावून पार त्वचेवर केस येतात, त्वचा पातळ होती, त्वचा व पिंपल्स येतात, तरी लोक लावतच राहतात. कारण का तर बरं वाटते, बरं वाटतं, पण जशी जशी जास्त दिवस वापरली जाते त्याचे साईड इफेक्ट चालू होतात. त्यामुळे कुठलीही व्यक्तीने क्रीम कुठलीही कुणी जरी सजेस्ट केली तरी ती लावताना चार वेळा विचार केला पाहिजे की आपण ट्यूब लावतोय ती आपल्यासाठी योग्य आहे का, आपल्या वयासाठी योग्य आहे का, आपल्या रंगासाठी योग्य आहे का, आपण जे प्रोफेशन आहे त्या कामामध्ये योग्य आहे का. कारण प्रत्येकाचं काम काम वेगळं आहे. कोणी एसीत राहतो, कोण फोर व्हीलरवरून जातो, कोण टू व्हीलरवरून जातो, असं कोण आज ऑफिस जॉब आहे, कोणाचा फिरता जॉब आहे, कोणाचा नाईट ड्युटी, कोणाचं डे ड्युटी. वेळेवर सुद्धा लोक आजकाल आहार घेत नाही. बऱ्याच वेळा आहार वेळेवर नसल्यामुळे पित्त प्रवृत्ती होते, मग अंगाला कोरडी खाज येते, गांध्या येतात, सुचतं, मग गोळी खाल्ली तर बरं होतं, परत ते पित्त प्रवृत्ती जोपर्यंत आहे ते शीतपित्त चालूच राहतं. म्हणजे बेसिक जे आहे वेळेवर जेवण करणं, बाहेरचे पदार्थ, जास्त तेलकट पदार्थ टाळणे. ज्यांना शुगर आहे ते लोक बऱ्याच वेळा, आता आम्ही गेल्या 15 दिवसात पितृपक्ष बहुतेक पेशंट ते खात राहतात गोड, आणि मग परत साखर वाढली तर परत खाज वाढली, आणि परत त्याच त्याच तक्रारी करत राहतात. त्यामुळे जर ज्यांना जो आपण जर जो सल्ला देतो तो जर पेशंटने प्रॉपर पाळला तर त्वचा रोगापासून बऱ्यापैकी संरक्षण मिळू शकतं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.